येणाऱ्या थोड्याच दिवसात विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील, पण त्यापूर्वी आमदार होण्यासाठी इच्छुकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून ठेवले. पण आपल्या जतमध्ये एकोणीसशे एकोणपन्नास ते आत्ता दोन हजार चोवीसपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये अकरा आमदार झालेत आणि त्यामध्ये चार आमदार जतच्या बाहेरचे होते आणि त्यांनी तब्बल बावीस वर्ष आपली कारकीर्द गाजवली. तीच गोष्ट सांगतोय सविस्तर आणि सखोल. नमस्कार, मी भूपेंद्र. कायम दुष्काळी असणाऱ्या आपल्या जत तालुक्यात देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे एकोणपन्नास शासनानं जी के मोगली यांना शासन नियुक्त आमदार केलं. त्यानंतर एकोणीसशे बावन्नला श्रीमंत विजयसिंह डफळे हे अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे सत्तावन्नला डफळे काँग्रेसतर्फे आमदार झाले. एकोणीसशे बासष्टला बॅरिस्टर टी के शेंडगे, सदुसष्टला एस टी बामणे, एकोणीसशे सत्त्याहत्तरला ॲडव्होकेट जयंत सोहनी, एकोणीसशे पंच्याऐंशी आणि नव्वदला उमाजीराव सनमडीकर, एकोणीसशे पंच्याण्णवला मधुकर कांबळे, नव्याण्णवला पुन्हा उमाजीराव सनमडीकर, दोन हजार चारला सुरेश खाडे, दोन हजार नऊला प्रकाश शेंडगे, दोन हजार चौदाला विलासराव जगताप आणि दोन हजार एकोणीसला विक्रम सावंत हे सर्वजण आमदार झाले. या अकरा जणांमध्ये चार आमदार हे जतच्या बाहेरचे होते आणि फक्त सात जणच या जतचे भूमिपुत्र होते. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाल्यानंतर पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये एकोणीसशे बासष्ट साली श्रीमंत विजयसिंह डफळे यांनी जत तालुक्यामधल्या धनगर मतदारांची संख्या पाहता तासगाव तालुक्यातल्या पेडचे असणारे बॅरिस्टर तुकाराम कृष्णराव शेंडगे यांना काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी दिली. बॅरिस्टर शेंडगे हे सर्वसामान्य घरातले होते. धनगर समाजातील इंग्लंडला जाऊन बॅरिस्टर होणारे ते महाराष्ट्रातले एकमेव होते. इंग्लंडला जाऊन आल्यानंतर अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेची त्यांनी उभारणी केली. या निवडणुकीत बॅरिस्टर शेंडगे यांनी एकोणीस हजारांचं मताधिक्य घेऊन प्रतिस्पर्धी शिवाजी शेडबाळे यांचा पराभव केला. जतच्या अनेक प्रश्नांसाठी बॅरिस्टर शेंडगे यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेत अभ्यासपूर्ण मांडणी केली होती. ते राहायला सांगलीत होते. तीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णव साली वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं. त्यानंतर जत विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी आरक्षित झाला. मूळचे आटपाडी तालुक्यातले गोमेवाडीचे असणारे ॲडव्होकेट जयंत ईश्वर सोहनी हे जतला आले. त्यांच्या पत्नी जत रुग्णालयात सेवेत होत्या. सोहनी हे जत कोर्टात प्रॅक्टिस करत होते. ॲडव्होकेट जयंत सोहनी यांची समाजसेवेची तळमळ पाहून श्रीमंत विजयसिंह डफळे यांनी त्यांना राजकारणात आणलं.
काँग्रेस पक्षातर्फे ॲडव्होकेट सोहनी यांना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली उमेदवारी दिली. प्रतिस्पर्धी असणाऱ्या दिलीप संकपाळ यांच्या विरोधात पाच हजारांचं मताधिक्य घेऊन ॲडव्होकेट सोहनीच्या रूपानं आंबेडकरी कार्यकर्ता महाराष्ट्राच्या विधानसभेत पोहोचला. त्यानंतर दोनच वर्षामध्ये अस्थिर सरकार निर्माण झाल्यानं पुन्हा निवडणुका लावण्यात आल्या. एकोणीसशे ऐंशी साली ॲडव्होकेट सोहनी यांनी पुन्हा विजयश्री खेचून आणला. प्रतिस्पर्धी शंकर वाघमोडे यांना तब्बल सतरा हजार मताधिक्यांनी त्यांनी हरवलं होतं. त्या काळात निवडणुकीमध्ये पक्षानं चाळीस हजार रुपये सोहनी यांना खर्चासाठी दिलं होतं, पण फक्त बावीस हजार खर्च करून अठरा हजार रुपये पक्षाला परत देऊन त्यांनी एक नवा आदर्श समाजासमोर घातला होता. सोहनींच्या या आदर्शवत कामामुळं वसंतदादांच्या ते खूप जवळचे झाले. दादांच्याबद्दलची निष्ठा त्यांनी कायम ठेवली. बदलत्या राजकीय परिस्थितीमध्ये सुद्धा मंत्रीपद नाकारून त्यांनी दादांची साथ सोडली नाही. जतच्या अनेक प्रश्नांसाठी त्यांनी प्रदीर्घ काळ महाराष्ट्राच्या विधानसभेत केलं. जतमध्ये स्वतःचा बंगला बांधून ॲडव्होकेट सोहनी हे जतकर झाले आणि स्थायिक झाले. सोळा सप्टेंबर दोन हजार एकवीस साली वयाच्या ब्याण्णवाव्या वर्षी वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं. त्यानंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रदेश सचिव, मूळचे तासगाव तालुक्यातले पुन्हा पेडचे असणारे मुंबईमधील व्यावसायिक सुरेश खाडे यांनी एकोणीसशे नव्याण्णव साली आर पी आयच्या तिकिटावर निवडणूक लढवली आणि त्यात ते अपयशी ठरले. पण तेवढ्यावर हरून न जाता पाच वर्ष त्यांनी जतकरांची प्रामाणिक सेवा केली आणि दोन हजार चार साली भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवून प्रतिस्पर्धी उमाजीराव सनमडीकर यांचा अडतीस हजार मताधिक्याने पराभव केला. सुरेश खाडेंच्या माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा कमळ फुललं होतं. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस सलग तीन वेळा पुन्हा ते मिरजेचे आमदार झाले आणि मंत्रीही झाले. दोन हजार नऊ साली जत विधानसभा मतदारसंघ हा खुला झाल्यामुळं इच्छुक उमेदवारांची संख्या प्रचंड वाढली. त्यामध्ये काँग्रेस इच्छुकांची संख्या सर्वात जास्त होती. त्याच दरम्यान मूळचे केरेवाडी तालुका कवठे महांकाळ येथील असणारे धनगर समाजाचे नेते शिवाजीराव शेंडगे यांचे सुपुत्र विधान परिषदेचे आमदार प्रकाश शेंडगे हे निवडणूक लढवण्यासाठी जतमध्ये आले. आजपर्यंतच्या जतच्या इतिहासाला कलाटणी देणारी घटना त्या निवडणुकीत घडली. काँग्रेसच्या सर्वच नेत्यांनी काँग्रेस पक्षाचे विसर्जन करून भाजपचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांना जाहीर पाठिंबा दिला.
त्यामध्ये काँग्रेसचे नेते स्वर्गीय माजी आमदार उमाजीराव सनमडीकर, अनिलराजे डफळे, स्वर्गीय अशोक शिंदे, पी एम पाटील, सुनील चव्हाण, विक्रम सावंत, सुरेश शिंदे, मनसूर खतीब, प्रभाकर जाधव या काँग्रेसच्या सर्व नेत्यांसह सर्व कार्यकर्त्यांनी अवघ्या सतरा दिवसामध्ये प्रकाश शेंडगे यांना आमदार केलं. प्रतिस्पर्धी विलासराव जगताप यांचा साडेचार हजार मताधिक्याने शेंडगेंनी पराभव केला आणि शेंडगे यांच्या माध्यमातून पुन्हा एकदा धनगर समाजाचा नेता हा जतचा आमदार झाला. त्यानंतर प्रकाश शेंडगे यांनी ओबीसी आंदोलनाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर मोठा लढा उभा केलाय. एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, दोन हजार चार, दोन हजार नऊ या सालात तब्बल बावीस वर्षामध्ये परक्या आमदारांनी जतचा हा कार्यकाल गाजवलाय. जतच्या या परक्या आमदारांचा इतिहास आपणाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. आणि कायमच्या दुष्काळी असणाऱ्या जत तालुक्यामध्ये उद्या येणाऱ्या नव्या आमदाराकडून काय उपाययोजनांची अपेक्षा आहे हे पण नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्वच मित्रजनांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. धन्यवाद.